Welcome to Neeti Katha Kids.
काळा नावाचा एक कावळा होता, पण त्याचे जग पूर्णपणे राखाडी रंगाचे होते. त्याला रोज सकाळी जाग आल्यावर फक्त उदास, रंगहीन आकाश दिसायचे, ज्यामुळे तो खूप वैतागत असे. एक दिवस त्याला दूरवर आकाशात एका बारीक चमचमणाऱ्या ठिपक्यात रंगाची एक छोटीशी झलक दिसली. हे पाहून त्याच्या मनात एक नवी आशा जागृत झाली, पण त्याला लगेचच सर्व रंग परत हवे होते. काळाने घाईघाईने उडून आकाशात त्या चमकाकडे झेप घेतली. त्याला वाटले की तो चोचीने रंग गोळा करू शकेल, पण त्याला फक्त थंड राखाडी ढग लागले, ज्यामुळे तो खूप निराश झाला.
त्याने हार मानली नाही आणि मग राखाडी खडे, पाने आणि ढगांचे तुकडे गोळा करून एक मोठा ढीग तयार केला. त्याला वाटले की यामुळे रंग परत येतील, पण त्याच्या घरातील प्रत्येक वस्तू आधीपेक्षा जास्त राखाडी आणि उदास दिसू लागली.
काळाने आपल्या राखाडी ढिगाऱ्याकडे पाहिले आणि त्याला खूप हताश वाटले. सर्व काही अजूनही राखाडीच होते आणि आशेचा किरणही दिसत नव्हता. त्याला वाटले की आता त्याने कायमचे हार मानली आहे आणि जग कधीच रंगीत होणार नाही. निराश होऊन बसलेला असताना त्याला अचानक एक जुनी आठवण आली, लहानपणी त्याने पाहिलेल्या एका रंगीत स्वप्नाची. त्याला जाणवले की रंग फक्त गोळा करण्याने येत नाहीत, ते निर्माण करावे लागतात.
मग त्याने हळूवारपणे आपल्या चोचीचा आणि पंखांचा ब्रश म्हणून वापर करत विविध राखाडी वस्तूंचे बारीक कण एकत्र करून ढगांवर चित्रकला सुरू केली. त्याने कल्पनाशक्तीने रंग भरण्यास सुरुवात केली.
काळाने आपल्या कल्पनाशक्तीने आणि कलाकारीने रंग निर्माण करणे सुरूच ठेवले आणि हळूहळू राखाडी आकाश सुंदर रंगांनी भरले. त्याचे जग आता पूर्णपणे रंगीत आणि आनंदी झाले होते. सर्जनशीलता जगाला बदलते.
Like, share and subscribe for more stories.